ओबीसी समाजाचे आरक्षण बचावासाठी आता मुंबईतील आझाद मैदानांवर जनावरांसह अनोखं आंदोलन छेडू असा इशारा ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी दिलाय.
आहे. तो आझाद मैदानावर होईल, पण maharashtra सुद्धा होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळं लॉ अँड ऑर्डरचा जो प्रश्न निर्माण होतो, ही जबाबदारी शासनावर राहील, याचा इशारा मी शासनाला देत आहे. आणि कारण हा 3 कोटी समाज 10-10 लाख गाड्या घेऊन, हजारो कोटीचं डिझेल पेट्रोल घेऊन इतका हा गरीब समाज या ठिकाणी येत आहे. आणि मग त्याला साजेस तो समाज बसेल मावेल एवढं मैदान जे आहे ते सरकारने त्यांना द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. कारण एकाच मैदानात एवढे 3 आम्ही काही हजारो बांधव आणि ते 3 कोटी बांधव हे एका मैदानात शक्य होणार नाहीये. आणि आमची परवानगी आली आहे, सरकार आम्हाला परवानगी द्यावी अशी आमची मागणी सरकारकडे आहे. आजचं आंदोलन जे आहे त्या आंदोलनासाठी आम्ही जवळपास आता तयारी आमची सुरू झालेली आहे. जवळपास 2000 गाढवं या ठिकाणी आम्ही तयार केलेली आहेत. त्याचप्रमाणे आमची काही डुकरं सुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहेत. आमच्या भटक्या मुक्त समाजाच्या यांनी सगळं आपली शेळ्या मेंढ्या हे काय सगळं गाढवण हे सगळा विषय जो आहे, आमचे नंदीबैल असतील, बाकी आमचे काय गुरंबसरं असतील, ह्या सगळ्याचा जगण्याची आमची साधनं जी आहेत ती साधनं घेऊन आम्ही या ठिकाणी आझाद मैदानाला आम्ही या ठिकाणी 20 तारखेला येणार आहे. तत्पूर्वी 20 तारखेच्या आधी या 20 तारखेची तयारी संपूर्ण maharashtra त व्हायला पाहिजे म्हणून आम्ही 11 तारखेला सगळ्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी त्या त्या ठिकाणचे आमचे ओबीसीचे समाज बांधव जे आहेत ते त्या ठिकाणी मोठ्या संख्येने तहसीलदार कार्यालयात जाऊन या सरकारला इशारा निवेदन जे आहे ते देणार आहे की 20 तारखेच्या आधी या सरकारने हा प्रश्न निकालात काढावा. एक तर आमच्या हक्काचं, ओबीसीच्या हक्काचं संरक्षणासाठी पुन्हा एकदा त्यांनी आम्हाला आश्वासित करावं आणि त्याचप्रमाणे आमची जी मुख्य मागणी जी आहे जातनिहाय जनगणना जी आहे ती जातनिहाय जनगणना जी आहे ती सरकारनुसार केली गेली पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची आहे. कारण जातनिहाय जनगणना विधानसभेमध्ये एकमतानं सगळ्या आमदारांनी, सगळ्या मंत्र्यांनी, सगळ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस असतील, उद्धवजी ठाकरे असतील, अजितदादा असतील, सगळ्यांनी मिळून मान्य केलं आहे ते की ही जातनिहाय जनगणना maharashtra ची आम्ही करू. मग ही maharashtra ची जातनिहाय जनगणना हे महाराष्ट्र सरकार करायला टाळाटाळ का करत आहे हा माझा प्रश्न आहे. devendra फडणवीस साहेबांनी सांगितलं की बिहारची आकडेवारी आपल्यासमोर येऊ द्या आणि ते आल्यानंतर आपण maharashtra ची करू. आता बिहारची जनगणना येऊन सुद्धा 63% ओबीसीची जनगणना जी आहे त्या ठिकाणी झालेली आहे. 500 कोटीमध्ये त्यांनी सरकारी यंत्रणेचा वापर करून, ॲपचा वापर करून, साधनांचा वापर करून त्यांनी त्या 2 महिन्यामध्ये ती जनगणना जी आहे ती त्यांनी पूर्ण केलेली आहे. मग महाराष्ट्र सरकार कुठे अडवलं आहे?
500 कोटीचा विषय आहे तर 500 कोटी इकडं मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी 360 कोटी एका झटक्यात जे आहे अजितदादा अर्थमंत्री देऊ शकतात. मग ह्या जातनिहाय जनगणनेसाठी का नाही दिलं? मागच्या वेळी भाटिया कमिशनच्या वेळी सुद्धा राज्य मागासवर्गीय आयोगाने जातनिहाय जनगणनेसाठी जवळपास असा संघर्ष जो आहे तो आपल्याला आता पाहायला मिळत आहे. तो एका वेगळ्या वळणावरती हे सगळं आंदोलन सगळं सुरू गेलेलं आहे. आता एकीकडे मराठा समाजाचं उग्र आंदोलन केलं, आमदारांची घरं पेटवली, कार्यकर्त्यांचे हॉटेल पिकल सगळे जाळले आणि त्या माध्यमातून पुन्हा त्यांनी त्यांच्या मागण्या सतत बदलत गेल्या. सुरुवातीला फक्त निजामाच्या नोंदीच्या कुणबी दाखले द्यावेत अशी मागणी केली, त्यानंतर सरसकट मराठा समाजाला द्यावी मागणी केली, त्यानंतर सरसकट maharashtraतली सगळ्या मराठा समाजाला मागणी करण्यात केली, पुण्यामध्ये 50% आतच दिलं गेलं पाहिजे, आम्हाला ओबीसीतच मिळालं गेलं पाहिजे. ह्या मागण्या ज्या सतत मराठा समाजाकडून केल्या गेल्या त्याच्यामुळं maharashtraतला तमाम ओबीसी समाज जो आहे त्यांना सुद्धा या ठिकाणी या मराठा समाजाच्या ओबीसी करणाला विरोध करण्यासाठी रस्त्यावरची लढाई सुद्धा ओबीसी समाजाला करावी लागली. आता आपण 5 मेळावे या ठिकाणी ओबीसी समाजाने maharashtraमध्ये घेतलेले लाखोंचे मेळावे हे या maharashtraमध्ये पश्चिम maharashtraत तसेच मराठवाड्यामध्ये झालेले आहेत. कालच परवा पंढरपूरचा मेळावा झाला, काल नांदेडचा महामेळावा झाला आणि त्या मेळाव्यातून एक मोठं शक्ती प्रदर्शन ओबीसीने सुद्धा या maharashtraमध्ये दाखवून दिलेलं आहे. आणि maharashtra शासनाला या सगळ्या मेळाव्यांच्या माध्यमातून, या शक्ती प्रदर्शनातून सरकारला सुद्धा इशारा दिलेला आहे गेला आहे की आम्ही सुद्धा जे आहे या आरक्षणाच्या संरक्षणासाठी आम्ही सज्ज आहोत आणि आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते करण्याची जबाबदारी सरकारची आहे. आणि जर सरकारने ते नाही केलं तर मात्र आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरून टोकाचा संघर्ष जो आहे तो आम्ही करू शकतो, असा इशारा जो आहे आतापर्यंतच्या सगळ्या मेळाव्यातून दिलेला आहे. कालची नांदेडची सभा आहे, नांदेडच्या इतिहासातली सगळ्यात म्हणजे पहिलीच ओबीसीची महाएल्गार सभा झाली आणि त्या सभेमध्ये दलित चळवळीचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, ते जे रक्ताचे वारस आहेत, विचारांचे त्यांचे वारस आहेत, त्यांनी सुद्धा कालच्या मेळाव्यात येऊन ओबीसीच्या ताटातलं जे आहे ते कुणी मागू नये आणि मराठा समाजाला घ्यायचं तर ते वेगळं ताट करावं, त्यांचं वेगळं आरक्षण द्यावं, अशा प्रकारची भूमिका जी आहे ती दलित समाजाच्या वतीनं सुद्धा प्रकाश आंबेडकर साहेब यांनी मांडलेले आहे. आम्ही समस्त ओबीसी समाजाच्या वतीनं आम्ही त्यांचे आभार मानतो की ओबीसी संकटात असताना त्यांनी ओबीसीच्या व्यासपीठावर येऊन ओबीसीची बाजू घेऊन ओबीसीच्या हक्काचं संरक्षण करण्याची जी भूमिका घेतलेली आहे ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. आम्ही त्यांचा आभार मानत आहे. आता हे जे आरक्षणाची मागणी जी आहे, आमचं म्हणणं काय आहे की साधं सोपं आहे. जे सगळ्या पक्षाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं म्हणणं तेच आहे की बाबा ओबीसीला हक्काला धक्का न लावता आम्ही मराठ्यांना देऊ. सगळे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, सगळे मंत्री, सगळ्या पक्षाचे नेते, पवार साहेब असेल, ते सगळं तेच म्हणतात की ओबीसीचा ताटातलं घेऊ नये, काढून घेऊ नये. मग तरी सुद्धा ही मागणी जी आहे, ही मागणी इतकी वेटली जाते की आता एक मोठं आंदोलन जे आहे 20 तारखेपासून मराठा समाजाचं एक फार मोठं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि मुंबईला येणार आहे. आणि मुंबईत येऊन कुठल्याही परिस्थितीत ओबीसीचं आरक्षण जे आहे ते घेतल्याशिवाय आम्ही माघारी जाणार नाही आणि ते घेऊनच माघारी जाणार, अशी टोकाची भूमिका जी आहे, संघर्षाची भूमिका या मराठा समाज नेत्यांनी घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळं या ओबीसी समाज जो आहे हा ओबीसी समाज ते काय स्वस्थ पाहत बसणार नाही. आणि म्हणून आम्ही सुद्धा ओबीसी समाजाच्या वतीनं त्याच दिवशी 20 तारखेपासून आम्ही आंदोलन जाहीर केलेलं आहे. किंवा जर एकीकडे मराठा समाज ओबीसीचं आरक्षण घेऊनच माघारी जाणार असेल तर मग ओबीसीने काय करायचं? ओबीसी घरात स्वस्त बसणार नाही, म्हणून रस्त्यावर सुद्धा ओबीसीला सुद्धा आंदोलनासाठी उतरावंच लागेल आणि उतरणार आहे. 20 तारखेपासून मुंबईमध्ये या ठिकाणी आझाद मैदानमध्ये आमचं हे आंदोलन, ओबीसीचं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी या maharashtraला पाहायला मिळेल. आणि त्याची सगळी तयारी जी आहे ती तयारी सुद्धा आम्ही केलेली आहे. त्याची थोडक्यात आम्ही आपल्याला माहिती देणार आहोत. आणि त्या ठिकाणी.